नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील कर्तव्य मतिमंद मुलींच्या निवासी विद्यालयात हैदराबाद मुक्ती संग्रामाचे थोर स्वातंत्र्य सेनानी कर्मयोगी पूज्य बाबासाहेब परांजपे यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसंग्राम पक्षाच्या डॉक्टर ज्योती मेटे यांची तर प्रमुख पाहुणे म्हणून विधितज्ञ ॲडव्होकेट राम औटे, शिवसंग्राम बीडचे तालुका अध्यक्ष नवनाथ प्रभाळे, पुणे शिवसंग्रामचे युवा नेते शिवराज उगले, शिवसंग्रामचे अंबाजोगाई तालुका अध्यक्ष धनेश गोरे, पत्रकार नागेश अवतडे, संस्थेचे संभाजी लांडे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना संभाजी लांडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
काही पंधरा वर्ष, दोन हजार दोन ते दोन हजार पंधरा, तेरा वर्ष शाळा अतिशय सुंदर व्यवस्थितरित्या कुठलाही गालबोट न लागता माझ्या सर्व स्टाफने अतिशय काम उत्कृष्ट केलेलं आहे. एवढं काम त्यांनी केलं की ते काम त्यांनी अतिशय तन मन लावून त्यांनी काम केलं, मुलींची सेवा केली आणि खरं श्रेय माझ्यापेक्षा त्यांना जात आहे. प्रसंगी बाबासाहेबांबद्दल दोन शब्द बोलणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ताई, बाबासाहेब परांजपे हे हैदराबाद मुक्ती संग्रामाचे अग्रणी नेते होते. अतिशय विज्ञानवादी, शिक्षण महर्षी आणि जात पात न मानता प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ज्यांनी घर केलं असे हे बाबासाहेब परांजपे. बाबासाहेब परांजपे हे अतिशय प्रखर व्यक्तिमत्व होतं. ब्रह्मभूत स्वामी रामानंद आणि बाबासाहेब यांच्या बरोबर अनेक लोकांनी काम केलेलं आहे. बेतुजी गुरुजी असतील, अनंत भालेराव असतील, अशा अनेक लोकांनी या हैदराबाद मुक्ती लढ्यामध्ये आपला जीव ओतून काम केलं, घरावरती तुळशीपत्र ठेवून काम केलं आणि त्यातून हा हैदराबाद मुक्ती लढा उभा करून आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे.
अशा मुलींना सांभाळणं खूप मोठे कार्य आपण करत आहात. मी भाग्य समजते मला या शाळेत येण्याचा लाभ मिळाला आहे, असे सांगत डॉक्टर ज्योती मेटे यांनी सर्वांचे कौतुक केले.
ज्या शाळेमध्ये ह्या सामाजिक संवेदना जोपासल्या जातात आणि माझ्या मुलांची तर त्या हेडमिस्ट्रेससोबत खूप छान अटॅचमेंट तयार झालेली होती.
सांगण्याचं तात्पर्य हे की अशा बॉन्ड जोपासणाऱ्या शाळा आणि शिक्षक जागोजागी निर्माण झाले पाहिजेत, जेणेकरून आपला समाजाचा देखील अशा बालकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल. तुम्ही आम्ही शिक्षित आहोत आणि शिक्षित सर याच्यामध्ये मी फरक करते बरं का, शिक्षित आणि सुशिक्षित. शिक्षित असणारी मंडळी ती समजून घेते का नाही त्या पातळीवर जाऊन मला माहिती नाही, पण सुशिक्षित असणारे माणसाजवळ संवेदनशील मन असतं असं मी समजते. आणि म्हणूनच ते समजणं आणि समजून घेणं यामध्ये जो मूलभूत फरक असतो ना, तो या तुमच्यासारख्या ह्या शाळा चालवणाऱ्यांमध्ये मला तो दिसून येतो. समजून तर आमच्यासारखी माणसं घेतातच हो, परंतु ज्याला समजतं आम्हाला, पण समजून तुम्ही घेता. मी मगापासून पाहत होते, ती इथे समोर बसलेली होती, तिचं बहुतेक डोकं दुखत होतं, तिने हावभावाने सांगितलं मॅडमना, बरोबर आहे. ती मॅडमकडे गेली, मॅडम लगेच तिचं डोकं चेपलं, ती रिलॅक्स झाली आणि ती बसली. आता ती चळवळ करत नाहीये, काही करत नाही, ती इथे बसली तेव्हा सारखी चळवळ करत होती. म्हणजे हे जे समजून घेणं आहे ना, ते तुमच्यामध्ये आहे, आमच्यामध्ये नसतं. त्यामुळे खरोखरच तुमच्या सगळ्यांच्या कार्याला मनापासून सलाम. आणि साहेबांची आम्ही काल जयंती साजरी जी केली ना, तर ती जयंती साजरी करत असताना आम्ही एक आठवडाभर कृतज्ञता सप्ताहाचं पालन केलं. तर खरं तर ह्या कृतज्ञता सप्ताहातच मला असं वाटत आहे मगापासून की मी तुमच्याकडे कालच्या आत यायला हवी होती, म्हणजे त्या सप्ताहादरम्यान यायला हवी होती, की खरोखर म्हणजे आम्ही साहेबांप्रती कृतज्ञता व्यक्त केली, समाजातल्या अनेक घटकांनी कृतज्ञता व्यक्त केली, पण तुमच्या प्रती कृतज्ञता कुणी व्यक्त करायची ती आमच्यासारख्यांनीच व्यक्त केली पाहिजे. त्यामुळे देर आहे दुरुस्त आहे, आम्ही आमच्या सप्ताहाच्या नंतर जरी आपल्याकडे आलो, खरोखर शब्द अपुरे पडत आहेत आपल्याबद्दल सांगण्यासाठी.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन जगदने गुरुजी यांनी तर आभार मुख्याध्यापिका अनिता चौधरी यांनी मानले. यावेळी सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती.
तो जो प्रवाहाच्या विरुद्ध आणि प्रवाहात नसलेला घटक आहे तो घटक तुम्ही तुम्ही अविरतपणे ही सेवा तुम्ही चालू ठेवलेली आहे, त्याबद्दल सर्वांचे तुमच्या स्टाफचे एक अभिनंदन करतो शिव शिवसंग्रामच्या वतीने. मतिमंदाची सेवा हीच ईश्वर सेवा, ही खरी सेवा असते असे आपण मानतो आणि ते तुम्ही अविरतपणे चालू काम ठेवलेलं आहे. असंच काम तुम्ही चालू ठेवा, कारण हा घटक जो आहे ह्या घटकाला आई वडील, त्यानंतर समाज, ह्या दुर्मिळ घटकातून जे विद्यार्थी आहेत त्यांना ह्या गोष्टीपासून वंचित ठेवतात, त्यांच्याकडे पाहण्याची पण नजर लोकांची वेगळीच असते.
योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.